N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीत मृत्यू प्रकरण, शहादा येथे सखोल चौकशीसाठी निवेदन. नंदनगरीतील भूमिगत गटाराचे रखडलेले काम, नागरिकांचे हाल. शहादा येथे वंचित बहुजन आघाडीची E V M विरोधात स्वाक्षरी मोहीम. शहादा येथे भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. मतदानाने दारूबंदी यशस्वी, पण खरी लढाई अजून बाकी – अविनाश पाटील. shirpur येथील पैशांचा पाऊस पाडण्याच्या वादातून गोळीबार, चार आरोपी अटकेत. आता सविस्तर बातम्या. परभणी येथे संविधान अवमानाच्या निषेधार्थ आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. याच दरम्यान भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीत मृत्यू झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना नोकरीतून तत्काळ बडतर्फ करावे, अशी मागणी शहादा शहर आणि तालुक्यातील आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आली. हे निवेदन उपविभागीय अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. यावेळी अरविंद कुवर, सुभाष नाईक, सुरेंद्र कुवर, नाना कुवर यांच्यासह अनेक भीमसैनिक उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. परभणी येथे संविधान संविधानाची विटंबना करण्यात आली, त्याचा निषेध म्हणून परभणी येथील सर्व आंबेडकरी समाज व संविधान प्रेमींनी मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये काही जातीवादी शक्तींमध्ये घुसून त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला आणि त्या मोर्चाला गालबोट लागला. त्यात भीमसैनिकांवर अमानुषपणे अत्याचार करून त्यांना अरेस्ट केली पोलीस प्रशासनाने आणि त्यांना अरेस्ट करून पोलीस स्टेशनमध्ये बेदम मारहाण करण्यात आली असं माहिती सर्व महाराष्ट्रामध्ये माहीत असताना सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका भीमसैनिक हा मरण पावलेला आहे. त्याचा मृत्यू झालेला आहे न्यायालयीन कोठडीमध्ये. त्याला एवढे बेदम मारहाण करण्यात आलेली आहे की त्याचा मृत्यू झाला. या पोलिसांना, परभणीतील पोलिसांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि हा महाराष्ट्रामधील दलित अत्याचारांना जी थांबवण्यात यावे. परभणीतील ज्या पोलिसांनी यामध्ये हस्तक्षेप केला आहे, ज्या वरिष्ठांनी समजा किंवा तिथले पुढारी असतील किंवा जे काही कोणी प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप करून त्या भीम सैनिकाला मारहाण केलेली आहे, त्याच्यावर अत्याचार सुरू आहे, ते थांबवण्यात यावे आणि त्या भीम सैनिकाला न्याय मिळावा अशी मागणी आम्ही shahada तालुका व शहरच्या वतीने आंबेडकरी समाजाच्या वतीने मागणी करत आहोत.
ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. nandurbar शहरातील बालवीर चौक, नवी भोई गल्ली, गौडीवाडा आणि अवनाथ नगर या भागात भूमिगत गटारीच्या रखडलेल्या कामामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रलंबित कामामुळे रस्त्यावर खड्डे व साहित्य पडून असल्याने रुग्णवाहिका, स्कूल व्हॅन आणि मोठी वाहने या भागात येऊ शकत नाहीत. त्यामुळे शाळकरी मुले, गरोदर माता, रुग्ण आणि ज्येष्ठ नागरिकांना पायी प्रवास करावा लागत आहे. काम थांबल्यामुळे कचऱ्याची घंटागाडीही या भागात येत नाही. परिणामी परिसरात दुर्गंधी पसरली आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तातडीने काम पूर्ण करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. Bureau report, N D T news. Shahada शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने E V M मशीनच्या विरोधात जनआंदोलन व स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. निवडणुका पुन्हा बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी या मोहिमेत करण्यात आली. ई व्ही एम मशीनवर माझा विश्वास उरलेला नाही म्हणून बॅलेट पेपरच्या माध्यमातूनच मतदान व्हावे अशी भूमिका मोहिमेदरम्यान नागरिकांनी मांडली. ही मोहीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ राबविण्यात आली, ज्याला शहरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेक नागरिक व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
E V M हटाव देश बचाव त्याची आम्ही एक मोहीम राबवत आहोत आणि ती मोहीम सह्याच्या हिशोबाने आम्ही राबवत आहोत. म्हणून सर्वांना एक विनंती आहे की ह्या मोहिमेमध्ये सर्वांनी हजर राहावे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, एकोणसाठ लोक बाबासाहेबांनी दिलेली सवलत घेत असतात आणि ते एकोणसाठ मधून फक्त एकच व्यक्ती असतात जे की जे आहेत ते बौद्ध समाजाचे, तेच बाबासाहेबांच्या कुठल्याही याच्यामध्ये लढत असतात. मग हे अठ्ठावन्न कुठे जातात? म्हणून माझी एक विनंती आहे की तुम्ही सर्वच बाबासाहेबांची सवलत घेत असतात आणि हे माझी विनंती असल्यामुळे तुम्हाला कडकडीची एक विनंती करतो की तुम्ही अशा टायमाला सहभागी व्हा आणि बाबासाहेबांनी दिलेली सवलतचे तुम्ही फायदा घेतात म्हणून तुम्ही आम्हाला मदत करा.
Bureau report, N D T news.
shahada तालुक्यात भारत आदिवासी संविधान सेनेच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. परभणी येथे दहा डिसेंबर रोजी एका माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करून संविधानाचा अवमान केल्याची घटना घडली. निवेदनात म्हटले आहे की समाजकंटकांनी जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. दलित बांधव आणि महिलांवर लावलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. भारत आदिवासी संविधान सेनेने या घटनेचा तीव्र निषेध केला असून दोषींवर कारवाई न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
दहा तारखेला परभणी येथे जे अमान्य कृत्य करणारे, जिथं अमान्य कृत्य झाला, मी हा सर्व सर्वप्रथम आम्ही भारत आदिवासी संविधान सेनाच्या मार्फत आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अशा संविधानाच्या ज्या प्रतीला या लोकांनी बुद्धिपुरस्कर जे छेडछाड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा संबंधित व्यक्तींवर आणि ज्याच्या ज्या व्यक्तीला कोणाचे पाठबळ आहे अशा व्यक्तींच्या नार्को टेस्ट करून त्या संबंधित लोकांना सुद्धा बडतर्फ करावी. आणि जे आमचे काही लोकांना, ज्या आमच्या स्त्री आहेत, आमचे युवक आहेत, यांच्यावर काही गुन्हे दाखल केलेले आहेत, ते गुन्हे मागे घेण्यात यावे.
जे बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेले, जे जयपाल सिंग मुंडा, बाबासाहेब आंबेडकर आणि या संविधानाच्या ला कोणीही कधीही अपमानित करण्याचा प्रयत्न करतात, अशा घटना घडू नये ही आम्हाला शासनाला विनंती आहे. कारण आम्हीही कुठल्याही समाजाबद्दल किंवा कुठल्याही धर्माबद्दल आम्ही काही कोणावर हस्तक्षेप हे करत नाही, परंतु कोणीही उठून सुटून दलित, आदिवासी, मुस्लिम अशा मायनॉरिटी अशा समाजावरती काही ना काही द्वेष निर्माण करतायत. कुठेतरी हे थांबायला पाहिजे, कारण कधीही दोन महिने तीन महिने अशा घटना घडत असतात. तर शासनाला आम्हाला विनंती आहे की हे थांबायला पाहिजे, नाहीतर आम्हाला आमच्या अधिकारासाठी, आमच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागेल.
Bureau report, N D T news. Shahada तालुक्यातील असलोद गावाने महिलांच्या एकजुटीने मतदानाद्वारे दारूबंदी लागू करून राज्याचे लक्ष वेधले. मात्र दारूबंदी म्हणजे समस्या संपली असे नाही, खरी आव्हाने आता सुरू होतील, असे मत maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष व व्यसनमुक्ती मंचाचे अविनाश पाटील यांनी व्यक्त केले. गावात आयोजित व्यसनमुक्ती शिबिरात त्यांनी दारूबंदीनंतरची जबाबदारी सामूहिक प्रयत्नांनी पार पाडावी असे आवाहन केले. या कार्यक्रमाला गावातील नागरिक व युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Bureau report, N D T news.
shirpur तालुक्यातील पळसणद जंगलात पैशांचा पाऊस पाडण्याच्या बनावट योजनेवरून वाद होऊन गोळीबार झाला. यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. shirpur पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर व खंडवा येथून चार आरोपींना अटक केली आहे. यातून एक आरोपी फरार आहे. गुलजार सिंहने पैशांचा पाऊस पाडण्याचे खोटे आश्वासन देऊन दीड लाख घेतले. फसवणूक लक्षात आल्यानंतर पैसे मागण्यावरून वाद झाला, ज्यामुळे गोळीबार झाला. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गुन्हा दाखल आहे. तपासादरम्यान अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार आरोपींसह जखमींवरही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी बनावट योजनेचा पर्दाफाश केला असून गुन्ह्याची सखोल चौकशी सुरू आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेरच्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी दीड लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की दीड लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय पन्नास बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधून अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केलेले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चीटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.
Bureau report, N D T news.